शहादा येथील मनरद गावात भीषण अपघात. भरधाव आर्टिका कार घुसली घरात, तीन जण जखमी, एकाची अवस्था गंभीर. शहादा तालुक्यातील मनरद गावाजवळील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर एक गंभीर अपघात घडलाय. भरधाव वेगात असलेली सुझुकी कंपनीची आर्टिका कार MH 39 AJ 8881 अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या एका घरात घुसली. या अपघातात राहुल विठोबा कोळी हे गंभीर जखमी झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी झालेत. जखमींमध्ये गाडीचे मालक यांचा समावेश असून अपघातानंतर त्वरित मदत कार्य सुरू करण्यात आले. सर्व जखमींना मोहिदा येथील ग्रामीण रुग्णालय आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर राहुल कोळी यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची परिस्थिती नाजूक असल्याचे समजते. या अपघातानंतर मनरद गावात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. मनरद येथील रहिवाशांनी तात्काळ मदतीला धाव घेत पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे कारण नेमके स्पष्ट झाले नसले तरी पोलीस प्रशासनाकडून कसून तपास सुरू आहे. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.